नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील तापमानात चढ उतार कायम दिसत आहेत. उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे राज्यातही थंडी वाढायला मदत होते. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानाचा पारा कमी झालेला दिसतोय. राज्याच्या किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीचा कडाकाही वाढेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीचा कडाका सातत्यानं कमी अधिक होतोय. आज राजस्थानमधील जैसलमेर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी सहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर नैऋत्य राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तसंच उत्तर पंजाबपासून पश्चिम मध्य अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. त्यातच पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये हलक्या पावसासह हिमालय लगतच्या भागात हिमवृष्टी होत आहे. उत्तर भारतात तापमानातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. राज्यातील अनेक भागात किमान तापमानात वाढ झाली आहे, तर सकाळी थंडी कायम दिसते. आज राज्यातील बहुतांश ठिकाणी तापमान दहा अंशांपेक्षा जास्त होतं. त्यामुळे काही भागात थंडीचा कडाका कमी प्रमाणात जाणवला. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील थंडी कायम राहून पुढील काळात थंडीचा कडाका वाढेल असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होताच आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.